नमस्कार, आज आपण बघणार आहोत की मोड आलेल्या मटकीपासून अत्यंत चविष्ट आणि पौष्टिक असे थालीपीठ कशा प्रकारे केले जाते. मी यासाठी एक वाटी मटकी घेतलेली आहे आणि या मटकीला मी मोड काढून घेतलेले आहे. आता आपण याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही आहे आणि जास्त मोठं पण ठेवायचं नाही आहे. आपल्याला याला मध्यम असं भरडं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. आता याला आपण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि याच्यामध्येच आपण सगळं म्हणजे जे बटाटा वगैरे जे लागते ते आपण याच्यामध्ये घालू. थालीपीठ आपण बऱ्याच प्रकारचे करतो, गाजराचे वगैरे, पण यामध्ये मी मटकी वापरलेली आहे, त्यामुळे अत्यंत पौष्टिक असे थालीपीठ आहे. याच्यातच मी किसलेला बटाटा घातलेला आहे, एक अर्धी वाटी घातलेला आहे, म्हणजे एक बटाटा घातलेला आहे. त्याचबरोबर मी इथं हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे, कांदा बारीक चिरून घातलेला आहे. त्याचबरोबर मी याच्यामध्ये कोथिंबीर थोडी घालते आणि आलं लसूण पेस्ट मी इथे वापरणार आहे थोडीशी, ज्यामुळे याला चव छान येईल. त्याचबरोबर मी इथे त्याचबरोबर मी याच्यामध्ये गव्हाचं पीठ एक वाटी घातलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि एक पाव वाटी डाळीचं म्हणजेच बेसन वापरलेलं आहे. इथे सगळ्या डाळ्यांचं पीठ वापरलं जातं, पण मी गव्हाचं, तांदळाचं आणि बेसन वापरलेलं आहे. आता याच्यामध्येच मी थोडंसं मीठ टाकते आणि मी याच्यामध्ये ओवा घातलेला आहे, पण मी इथं दाखवलेलं नाही आहे. ओवासुद्धा घालून खूप छान टेस्ट येते. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करूया. त्याचबरोबर मी इथे धने जिऱ्याची पूड थोडीशी टाकते, जेणेकरून त्याला आणखी थोडी चव येईल चांगली. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एकसारखं याला व्यवस्थित सगळ्या भा जे आपण घातलेलं आहे साहित्य ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ याला आणि त्याचा एक पातळ असं पीठ मळून घेऊ. पातळ म्हणजे जास्त पातळ नाही आहे, पण जसं आपण चपातीला पीठ मळून घेतो तसंच मळून घ्यायचं आहे, पण थोडंसं पातळ आपल्याला हवं आहे. यासाठी मी अशा प्रकारे पीठ मळून घेते. आपण याच्यामध्ये पाणी थोडं थोडं घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही आहे. हे थालीपीठ खायला अत्यंत चविष्ट असे लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. हे बघा, मी पीठ मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी ते तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल घातलेलं आहे, जेणेकरून ते थालीपीठ आपल्याला त्याच्यावर पसरवता येईल. आता मी याच्यावरच थोडंसं हातानेच पसरवून दाखवते. याला कापडावर सुद्धा करता येतं, पण मी हे थोडंसं तव्यावरच करून दाखवते पहिल्यांदा. तवा थोडासा म्हणजे नॉर्मल गरम आहे, त्यामुळं याला आपण थोडं थोडं हाताला पाणी लावून हे आपण व्यवस्थित थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकताय, कापडावर सुद्धा करून करू शकताय. मी इथे कापडावर सुद्धा केलेलं दाखवलेलं आहे. हे बघा, मी अशा प्रकारे याला हळूहळू याला थापून घेत आहे आणि याला मध्ये आपण होल करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे मी इथे थापलेलं आहे.
याला थोडंसं आपण आता कढईनं तेल भाज तेल लावून घेऊ, जेणेकरून ते व्यवस्थित भाजून घेईल. वरूनसुद्धा आपण याला तेल सोडून घेऊ, जेणेकरून ते भाजून घेईल. तुम्हाला तूप हवं असल्यास तुम्ही तूपसुद्धा घालू शकताय. अनेक डाळी वापरून आपण हे थालीपीठ बनवलं जातं, पण मी इथे गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बेसन वापरलेलं आहे. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच हे करता येतं आणि मटकी घातल्यामुळे तर हे थालीपीठ खूप छान लागतं. हे बघा, मी इथे परतून घेतलेलं आहे एक साईडने. आता याला आपण दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊ. हे बघा, इथून सुद्धा भाजलेलं आहे. आता आपण दोन्ही साईडून याला व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. हे जितकं खरपूस भाजेल तितकं ते खायला खूप छान आणि चविष्ट लागतं. हे बघा, अशा प्रकारे हे एक आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता मी कापडावर कसं कर करायचं ते सुद्धा इथे दाखवलेलं आहे. कापडाला पहिल्यांदा आपण पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कापडाला थालीपीठ चिकटणार नाही. हे बघा, अशा प्रकारे मी इथं गोळा घेतलेला आहे त्याचा आणि हातानेच इथे सुद्धा सरकटायचं आहे. हाताला थोडं थोडं पाणी लावायचं आहे. पाणी जास्त खाली कापडाला पाणी जास्त लावलेलं असावं, जेणेकरून ते कापडाला चिकटणार नाही आणि कापड स्वच्छ आणि पांढरं घ्यायचं, ज्यामुळे ते खूप म्हणजे कापडामध्ये जी घाण वगैरे असेल तर ती ती थालीपीठला लागणार नाही. हे बघा, अशा प्रकारे मी कापडावर सुद्धा करून दाखवलेलं आहे. आता आपण याला तव्यावर व्यवस्थितपणे पलटून घ्यायचं आहे. खाली पाणी जास्त लावायचं, जेणेकरून ते कापडाला चिकटणार नाही. हे बघा, आता मी तव्यावर याला हळूवारपणे पलटून घेते. याला हळूवारपणे असं पलटून घ्यायचं आहे, जेणेकरून कापडाला चिकटणार नाही आणि हळूहळू हळू वरून कापड काढून घ्यायचं आहे. माझं थोडंसं चिकटलेलं आहे, पण तरी पण निघालेलं आहे व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे मी कापडावर सुद्धा केलेलं आहे आणि तव्यावर सुद्धा कसं थापायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे. हे थालीपीठ खायला एकदम चविष्ट आणि पौष्टिक असं आहे. तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करून बघा. आता आपण याला दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जे जेणेकरून ते व्यवस्थित खरपूस भाजेल असं. याला मी वरून तेल लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी सगळे थालीपीठ इथे बनवून घेतलेले आहे. हे बघा, याला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. याला जितकं तुम्ही छान भाजून घ्याल तितकं तुम्ही खूप छान आणि चविष्ट लागतं हे. अगदी लहान मुलांनासुद्धा पौष्टिक असं खायलासुद्धा हे तुम्ही नाश्त्याला किंवा जेवणात वगैरे करून देऊ शकताय, कारण की हे मटकीचे मोड आलेली मटकी वापरलेली असल्यामुळे हे अत्यंत पौष्टिक असं आहे. हे बघा, अशा प्रकारे माझे सगळे थालीपीठ मी अशी बनवलेली आहेत. हे बघा, करपूस भाजलेले आहेत, त्यामुळे खायला पण छान लागतात आणि दिसायला पण खूप छान आहेत. हे जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात केलेले जातात. हे बघा, हे तुम्ही थालीपीठ दह्यासोबत, त्याचबरोबर लोणचं याच्यासोबत किंवा खोबऱ्याची चटणी याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. हे बघा, माझे थालीपीठ तयार झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
अशा प्रकारे मोड आलेल्या मटकीपासून अत्यंत चविष्ट आणि पौष्टिक असं थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे.